काही जणांचं स्काल्प हे खूप ऑइली असतं, सतत ऑइल सिक्रेट होत असतं, मग त्यावेळेला त्यांनी ऑइल लावावं का की नाही?
त्यावेळी त्यांनी ऑइल फक्त 15 ते 20 मिनिटं लावावं, ते सुद्धा गरम करून तेल. 10-15 दिवस डोक्यावरनं आंघोळ केली नाही म्हणजे हायजीन पाळणं हे खूप, स्वच्छता ही खूप महत्वाची आहे.
<laughs> तर साहजिक आहे कोंडा. बरं, हे जे मार्केटमध्ये आपल्याला daranduf बेस्ड शॅम्पू मिळतात त्याचा किती उपयोग होतो? आयुर्वेदाप्रमाणे तू काय सांगशील की काय बिघडलं की कोंडा होतो? नमस्कार मंडळी, मी Smita Shewale, चहाची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. डोक्यामध्ये सतत कोंडा होतोय आणि तो कोंडा जाण्यासाठी आपण वेगवेगळे शॅम्पू वापरतोय, तरी सुद्धा आपल्याला म्हणावा तसा रिझल्ट मिळत नाहीये. कोंडा का होतोय याची कारणं लक्षात येत नाहीयेत, किंवा आता कोंडा झालाय बाबा त्यावर उपाय काय, हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला हा podcast शेवटपर्यंत ऐकावा लागेल, कारण यामध्ये आपल्याला डॉक्टर मानसी आहेत, त्या गाईड करणार आहेत कोंडा कशामुळे होतो, का होतो आणि त्याची कारणं काय आहेत, आणि मनातलं जाणणारी मानसीची टीप ही सुद्धा आपल्याला मिळणार आहे. तर हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मानसी.
नमस्कार.
<laughs> पुन्हा एकदा आपल्या नवीन विषयासह आपण सज्ज झालेलो आहोत.
येस,
या वेळेचा सुद्धा टॉपिक असाच आहे जो खूपदा मला कमेंट्समध्ये विचारला जातो की आमच्या डोक्यामध्ये कोंडा झालेला आहे तर आता काय करायचं त्याचं. <laughs> तर आधी आपण कारणं जाणून घेऊया की कोंडा होण्याची कारणं काय आहेत आणि कोंडा झाल्यावर मग आपण काय उपाय करणार वगैरे ते तर आपण नंतर समजून घेऊ.
बोलूया. बरोबर आहे. बेसिकली कसं आहे माहितीये का, आपण आत्ताच्या आपल्या पाठच्या एपिसोडमधनं हे शिकलोय की आपल्या शरीरामध्ये 3 दोष असतात, वात, पित्त आणि कफ. आता ह्या त्रिदोषांमध्ये जेव्हा काही हालचाल होते ना, म्हणजे बिघडतात, प्रत्येकामध्ये हे तिन्ही दोष आहेत, वात पण आहे, पित्त पण आहे, कफ पण आहे. पण आता कफ खूप प्रमाणात वाढला म्हणजे तर तेव्हा मग केसांमध्ये, केसांच्या मुळाशी हा कोंडा उत्पन्न व्हायला सुरुवात होते. आता जिथे इचिंग होतंय म्हणजे खाज आहे, तिथे कफ आहे.
अच्छा.
म्हणजे हे साईन आहे की जिथे आपल्याला खाज होतीये निर्माण, तिथे काहीतरी कफ साठलेला आहे. त्यामुळे आपल्याला कफावर पहिले चिकित्सा करणं गरजेचं असतं. आता बघ, आपल्या केसांच्या मुळाशी म्हणजे ब्लड सप्लाय होत असतो, म्हणजे पोर्स असतात की तिथनं म्हणजे तिथे एरी म्हणजे तिथे ब्लड सर्क्युलेशन किंवा ऑक्सिजन सप्लाय हा नीट झाला पाहिजे, तर ती केसांची वाढ नीट होत असते.
बरोबर. हा.
पण आता कधी कधी घामामुळे किंवा सबेशियस ग्लँड जे असतात त्याच्यातनं जो मल तयार होतो त्यामुळे हे जे पोर्स असतात ते ब्लॉक होतात.
शरीरातला कफ पित्त वाढल्यामुळे, आणि मग तो ब्लॉक झालेला जो पार्ट असतो तो बाहेर पडतो ना तिथनं, आणि तो म्हणजे आपल्या स्काल्पमध्ये निर्माण होणारा कोंडा असतो. आता हा कोंडा जो असतो त्या म्हणजे तो असा कधी कधी ऑइली असतो, चिकट असतो किंवा त्याचे असे खवले पडणारे असतात.
कोंड्याचे असे वेगवेगळे प्रकार आहेत.
एक्झॅक्टली. आता पण हा कोंडा निर्माण होण्यासाठी सगळ्यात काय कारण आहे, तर आपलं बिघडलेलं पचन हेच मूळ कारण आहे. जर तुमचं पोट नीट साफ होत नसेल किंवा तुम्ही केसांचं हायजीन नीट पाळत नसाल, 10-15 दिवस डोक्यावरनं आंघोळ केली नाही म्हणजे हायजीन पाळणं हे खूप, स्वच्छता ही खूप महत्वाची आहे.
<laughs> तर साहजिक आहे कोंडा.
किंवा तुम्ही हाय प्रोटीन शॅम्पू वापरत असाल तरी सुद्धा कोंडा होतो.
बर, हे सुद्धा कारण असू शकतं.
खूप महत्वाचं कारण आहे की लोकांना सवय असते वेगवेगळे शॅम्पूज चेंज करण्याची, त्यांनी सुद्धा हे होतं.
हा हा
सो तुम्ही एक काहीतरी कंटिन्यू ठेवा. पूर्वी आपण केसांना शिकेकाई किंवा रिठा एकत्र लावायचो की विदाऊट केमिकल्स हे सगळं असायचं. आज अनेक प्रकारची केमिकल्स अशी निघाली आहेत की जी आपल्या केसांना फ्रीज कमी करतात, मऊ ठेवतात, पण त्याचा साईड इफेक्ट हा असा होत असतो की आपला स्काल्प ड्राय होतो. स्काल्प ड्राय झाला की तिथे कोंड्याची निर्मिती होत असते. कारण आजकाल कोणी तेलच लावत नाही. म्हणजे मी पेशंटना कायम सांगते की तुम्ही झाडाला पाणी नाही घातलं तर झाडाची पानं येणार आहेत का? नाही येणार आहेत. झाड वाढणार नाहीये. तसे तुमचे केस हे तुमच्या शरीरात, तुमच्या चेहऱ्याचा, तुमच्या दिसण्याचा खूप महत्वाचा भाग आहेत. केसांची काळजी तुम्ही कायम घेतली पाहिजे. पहिला आधार दिसण्याचा तो आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही आठवड्यातनं एकदा तरी खोबऱ्याचं तेल केसांना लावायलाच हवं.
पण मला सांग, काही जणांचं स्काल्प हे खूप ऑइली असतं, सतत ऑइल सिक्रेट होत असतं, मग त्यावेळेला त्यांनी ऑइल लावावं का की नाही?
त्यावेळी त्यांनी ऑइल फक्त 15 ते 20 मिनिटं लावावं, ते सुद्धा गरम करून तेल लावावं. न्यूट्रिशन आवश्यक आहे. कधी कधी बघ, जेव्हा शरीरामध्ये म्हणजे आता तिकडचा त्यांचा कफाचाच गुण वाढलेला असतो, त्यामुळे त्यांची ऑइली स्किन असते, तिथनं सतत ऑइल बाहेर पडत असतं त्या ग्लँड्समधनं. ते कंट्रोल करण्यासाठी आपण आहारात बदल करायला पाहिजे. आता कोंडा निर्माण झाल्यावरती आपल्याला बरेच सिमटम्स कळतात की पहिले काय होतं तर खाज यायला सुरुवात होते किंवा असं जस्ट कंगव्याने विंचरलं ना तरी असं लगेच आपल्याला फ्लेक्स पडलेले दिसतात किंवा काही जणांमध्ये काय होतं की असं गोल गोल कॉईन सारखी चाई पण येते. आता ही चाई येते म्हणजे काय की तिथे केसच येत नाहीत. बरोबर आहे, पण ते सुद्धा एक प्रकारचं स्किन डिसऑर्डर आहे. किंवा काही जणांना
पण ते कशामुळे होतं ते चाई पडणं कशा?
कफज विकारच आहे हा पण. चाई पडणं हा कफज विकार आहे. कॉईन असं कसं येतं तसं ते गोल असतं आणि तिथे केस येत नाहीत. पण आपण जर व्यवस्थित औषधं दिली, तिथल्या कफाचं निस्सारण केलं तर तिथे मुळापासनं केस परत यायला सुरुवात होत असते. पण ह्याच्यासाठी आपल्याला आहार विहार अशी त्रिसूत्री चिकित्सा तिथे आपल्याला द्यायला लागते. काही लेप काही लेपन चिकित्सा तिथे द्यायला लागते की त्यांनी ते कमी होतं. पण ह्याला मूळ कारण काय आहे, तर तुमच्या शरीरातला कफ पित्त दोष बिघडलेला आहे. आता हा जो कोंडा आहे, जर आता आपण त्वचेमध्ये आपल्या 7 लेअर असतात, प्रत्येक लेअर मधनं काहीतरी एक्सक्रिटरी प्रॉडक्ट बाहेर पडत असतो ना. आज त्वचेचा मल काय आहे? घाम आहे, बरोबर आहे. त्वचेतनं हा घाम बाहेर पडत असतो. म्हणजे शरीरात जे धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, त्याच्यातलं मेदा तर खमल आहेत, हे मल म्हणजे स्वेद जो आहे तो मल आहे. तर आता डोक्यातनं जर तुम्हाला खूप घाम येत असेल आणि तुमच्या शरीरातलं पित्त वाढलेलं असेल तरी पण पिवळट असा ऑइली तुम्हाला कोंडा होतो. सो हा मल आहे. आता कानातला मल, कानामध्ये पण मळ येतो ना, वॅक्स, तो आवश्यक असतो, कारण कानामध्ये सुद्धा एकदम कोरडेपणा येऊन चालत नाही.
बरोबर बरोबर.
तर हा जो मल आहे तो योग्य प्रमाणात असेल तर तो एक्सेस झाला की तो daranduf होतो, कोंडा होतो.
ठीक आहे, म्हणजे
मग त्याच्यासाठी आपण काय करायला हवं, तर आपल्या आहार विहारामध्ये बदल करायला हवा. आता कधी कधी ताक हे खरं खूप चांगलं आहे, म्हणजे ताकाचे खूप गुणधर्म उत्तम आहेत, पण ते आपल्या शरीरात काही जणांचा कफ वाढवतो. मग तेव्हा तुम्ही ताक घेताना त्याच्यात मिरी घालून घ्या किंवा जिरपूड घालून घ्या किंवा हिंग घालून घ्या.
म्हणजे या सेवनाने सुद्धा आपल्याला कोंड्यासाठी म्हणजे ते उपयुक्त आहे असं तुझं म्हणणं आहे.
एक्झॅक्टली. काही जणांचा जो घाम असतो त्याला खूप घाण वास येतो, मग अशा लोकांमध्ये हा कोंडा निर्माण होतो.
बरं.
म्हणजे आपल्या घामाला वास येतोय का, किंवा म्हणजे शर्ट असेल त्याला खाकेमध्ये असं पिवळ्या रंगाचा डाग दिसतोय का घामाचा, म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे की हे शरीर टॉक्झिन्स बाहेर टाकतंय, आपल्याला अधिक प्रमाणात पाणी पिण्याची गरज आहे. शरीर टॉक्झिन्स फ्लश ऑफ करतंय. इतकी छान प्रोसेस असते ना, एक मार्ग बंद झाला तर दुसरा मार्ग ओपन होत असतो. स्वभाव परमोवाद म्हणतात ह्याला, की दिवा आहे, बरोबर, त्याच्यामध्ये तू बघतेस की तेल आहे आणि वात आहे. जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत दिवा जळणार आहे, म्हणजे जोपर्यंत वात आहे, म्हणजे ते एकमेकांशी को रिलेटेड आहेत. म्हणजे वात पण लागणार आहे आणि तेल पण लागणार आहे. सो जसा तुमच्या शरीरात हे वाढलेले दोष कमी झाले, कोंडा आपोआप जातो. म्हणजे पहिले शरीर प्रयत्न करून बघतं ना स्वतःकडनं, की मग आपल्याला दिसतं की अरे हा कोंडा गेलाय, काही दिवसांनी स्वच्छ आंघोळ केल्यावर गेलाय. पण जेव्हा हे आपण चुकीची जीवनशैली घेतो, सतत आहारामध्ये काही पदार्थ असे घेतो, दुधाचे, दह्याचे, मग त्यांनी हा कोंडा रिजनरेट होतो, किंवा हायजीन फॉलो करत नाही, मग हा कोंडा परत परत होतो आणि तिथे तो व्याधी निर्माण होतो. त्वचेचे जे लेअर आहेत ना, तिथे जर पित्त साचून राहिलं, आता त्वचेमध्ये भ्राजक नावाचं पित्त असतं, तर ते भ्राजक पित्त असल्यामुळे तिथे तो त्याच्यामध्ये जर दोष निर्माण झाला तर मग आपल्याला कोंड्याची निर्मिती होऊ शकते. आता बऱ्याच जणांना चेहऱ्यावरती बारीक बारीक पुरळ येतं, तर म्हणजे मुलांना हल्ली कर्ली केस करून ते असे पुढे येतात, तर मी पहिले सांगते की तुम्ही असे पुढे ठेवलेत तो कोंडा म्हणजे ऑइली स्किन असते, तो कोंडा खाली येऊन येऊन तुम्हाला बारीक पुरळ येणारच आहे.
येणारच.
थोडेसे तुम्ही केस कापा म्हणजे तुमच्या त्या कपाळावर येणार नाहीत आणि तुमचं ते कोंड्याचा संपर्क तिथे येऊन येऊन ते पुरळ जे आहे ते तुम्हाला तिथे निर्माण होणार नाही. आणि हे पुरळ विशिष्ट आपल्याला ओळखता येतं कारण त्याच्यातनं पस कुठलाही बाहेर येत नाही. पिंपल्स असेल तर त्यातनं पस बाहेर येतो, बी बाहेर येते, पण हे असं बारीक पुरळ असतं आणि बरोबर ते दिसतं किंवा ह्या साईडला असतं की जिथे आणि इथे वरती असतं.
या साईडला, हा,
आणि मग कोंड्याचा साईड इफेक्ट सगळ्यात वाईट काय माहितीये का, पुढे जाऊन खूप केस गळतात. आणि पुढे हायजीन जर फॉलो नाही केलं तर त्याचं रूपांतर एक्झिमामध्ये पण होतं, मग खवले पडतात. म्हणजे लिटरली पेशंटना कोंड्याचा इतका त्रास होतो की अनबेरेबल खाज येते. ते म्हणतात की मॅडम आम्ही सगळ्यांसमोर इंटरव्ह्यू चालू आहे किंवा मीटिंगमध्ये होतं, आम्ही असं खाजवू पण नाही शकत ना.
हा, हो, बरोबर.
म्हणजे it's horrible thing त्यांना होते की इतकी ती कंड जी येते ती कमी कशी करायची हा प्रश्न पडतो.
सो आयुर्वेदाप्रमाणे तू काय सांगशील की काय बिघडलं की कोंडा होतो शक्यतो?
कफ दोष आणि पित्त दोष हे बिघडल्यावरती आपल्याला कोंडा होतो किंवा आपल्याला आपलं घाम म्हणजे जो स्वेद आहे तो स्वेदावरती आपल्याला लक्ष चिकित्सा करायला लागते.
कफ.
स्वेदवह स्त्रोतस असतं, ते ब्लॉक झालं की हा कोंडा निर्माण होतो.
त्यामुळे कोंडा होण्याची ही कारणं असू शकतात बाबा.
आणि आपलं पचन, पोटच साफ होत नाही बऱ्याच जणांचं.
म्हणून तर आपला पहिला विषय हाच होता की पोट साफ होण्यासाठी किंवा पचन शक्ती वाढण्यासाठी, तुमचं पोट चांगलं राहण्यासाठी तुम्ही काय करू शकता?
पचन. आणि कोंड्यासाठी तुम्ही काही ट्रीटमेंट घेतलीत म्हणजे एखादा लेप लावलात किंवा काही केलं ना, तर तेव्हा तुम्ही केसांना तेल नाही लावायचं 1 ते 2 आठवडे, म्हणजे तो कोंडा पूर्ण निघतो. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही तो एखादा लेप लावता केसांना कोंडा जाण्यासाठी, त्याच्यानंतर रात्री थोडंसं तेल लावायचं, पण त्या दिवशी आधी तेल लावून मग तो कोंडा कमी होत नाही, उलट वाढतो आणि सिव्हिअर हेअरफॉल होतो. म्हणजे कोंडा झाला असेल तर थोडंसं तेल कमी लावायचं किंवा औषधीयुक्त तेल लावायचं की जे कोंड्यावर काम करतं. नुसतं साधं तेल नाही लावायचं, औषधीयुक्त तेल असेल तर चालतं.
अच्छा, म्हणजे daranduf जाण्यासाठी, कोंडा जाण्यासाठी जे तेल असतात ते काम करतात, ते उपयोगी असतात.
येस.
बरं, हे जे मार्केटमध्ये आपल्याला daranduf बेस्ड शॅम्पू मिळतात त्याचा किती उपयोग होतो?
कसं आहे माहितीये का, ते काही प्रमाणात ते केमिकल्सच आहेत. जर आपण नॅचरली ट्रीट करू शकतो तर आपण केमिकल्सचा वापर पहिले का करावा?
बरोबर.
आता आपण जर बघतो की काही घरगुती उपाय असतात की ज्याच्यामध्ये जास्वंद आहे, ह्याचं पण आपण काही तेल किंवा असं वापरलं तरी सुद्धा आपला कोंडा कमी होतो.
मला असं वाटतं जास्वंदाची जी पानं असतात त्यांनी तुमचं स्काल्प क्लीन व्हायला मदत होते.
खूप खूप.
हो ना, त्याच्यामध्ये अशी काही गुणधर्म आहेत
आणि लाल जास्वंद पाहिजे घेताना.
गुलाबी नाही चालणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला लाल जास्वंदाचेच ते गुणधर्म असतात की त्यांनी केस गळणं असू दे, केसांमध्ये कोंडा होणं असू दे, केस किंवा आपण म्हणतो ना स्प्लिटेंट्स असतात, त्यामध्ये पण ह्याला आपल्याला खूप छान उपयोग होतो. किंवा पांढरं जास्वंद असतं ना, ते तर खूप गुणकारी असतं. जर ते आपण असं केसांसाठी, केसांची वाढ चांगली होण्यासाठी, तर त्याचंही आपण तेल किंवा आपण सुकवून त्याची पूड करून त्याचा लेप पण करू शकतो.
केसांसाठी,
दोन्ही चिकित्सा करू शकतो.
त्यामुळे आपल्या मुळांना मेन म्हणजे मला असं वाटतं की आपली मुळं जी आहे ती क्लीन राहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे
तिथे कुठलंही इन्फेक्शन झालं की कोंडा झाला.
कोंडा झाला.
म्हणजे इन्फेक्शन नसावं. काही जणांना तिथे असं पुळ्या येतात मोठमोठ्या की इतकं हॉरिबल पेन असतं, त्याच्यातनं पस येतो. मग हे टाळण्यासाठी जर तुम्हाला थोडा जरी कोंडा झाला तरी तुम्ही लगेच तो ट्रीट केला पाहिजे.
बरोबर बरोबर. आणि मग खाण्यामध्ये वगैरे काय बदल करायला हवे, त्यावरचे उपाय तुला काय वाटतात?
आता खाण्यामध्ये बदल म्हणजे मी असं सजेस्ट करते कायम की तुम्ही वाटीभर दही तरी रोज जेवणामध्ये घ्या, पण ते सुद्धा रात्री नाही, दुपारी घ्यायचं. किंवा आहारामध्ये तुम्ही कोकम सरबत आहे की ज्याने तुमच्या शरीरामधलं जे घाम म्हणजे जर घामाला वास येणं किंवा घाम अतिप्रमाणात बाहेर पडत असेल तर ते कोकमाने कमी होतं, कारण कोकम आपल्या शरीरातली उष्णता कमी करतं. किंवा आपण असं म्हणू शकतो की खूप उन्हामध्ये आपण बाहेर जाणार असू किंवा थंडीत बाहेर जाणार तर स्कार्फनी तुमचं केस झाकून ठेवायचे. म्हणजे तुम्ही एक्सपोजर त्यांना देत नाही. आज बऱ्याच वेळेला पॉल्युशनमुळे पण daranduf
हो हो हो, ते तर महत्वाचं कारण मला वाटतं. खूप ऊन आणि त्याच्यानंतर ती धूळ, हे सगळं मिक्सचर, त्याच्यात येणारा घाम, ह्या सगळ्यामुळेच. आणि त्यामध्ये केस आपण रोज नाही धुवू शकत.
एक्झॅक्टली. आणि काही जणांना कसं होतं, केस धुतले सतत तरी त्रास होतो सर्दी शिंकांचा. मग त्या पेशंटनी सरळ स्कार्फचा हा उपयोग केला तर आपण केसांना प्रोटेक्शन करू शकतो ना. म्हणजे कायम आपण सोल्युशनचा विचार करायचा आहे. कुठलाही प्रॉब्लेम आपल्याला बॉडीने सिम्पटम दिला की लगेच आपण ऍक्ट काय करायचंय की अरे हो, हा त्रास झालाय मला, हा का झाला असेल, मी काय आहार विहारात बदल करायला, हे प्रत्येकाने स्वतःच स्वतः जज करून ठरवायचंय आणि योग्य सल्ला घेतला की आपल्याला योग्य मार्ग पण मिळतो.
पण तुझ्या तन्वी हर्बलमध्ये असे काही आहेत का गोष्टी?
आपल्याकडे आपण सत्व चिकित्सा करत असतो, त्यामुळे आपल्या गोळ्या ज्या आहेत त्या सत्वापासून बनवलेल्या आहेत. त्यामुळे आपण पोटातनं औषध तर देतोच, पण बाहेरून लावायला लेप चिकित्सा पण देतो की साधारण 15 ते 20 दिवसात तो daranduf पूर्ण कमी व्हायला आपल्याला मदत होत असते. पण म्हटलं तसं व्यक्ती तितक्या प्रकृती, प्रत्येकाला येणारा अनुभव आणि ह्या गोष्टींमध्ये खूप बदल असतो. प्रत्येकाचं डाएट वेगळं होतं किंवा आता त्यांच्या हातावरती आपण हात जेव्हा त्यांचा चेक करतो तेव्हा त्यांची नखं बघतो, किंवा त्यांच्या बोटांची पेरं बघतो की त्यावरनं सुद्धा आपल्याला जजमेंट येते की हा, यांची प्रकृती काय आहे. आणि हातावरती पण बऱ्याच जणांना ते एक्झिमाचे किंवा कोंड्याचे पॅचेस असतात, पांढरट स्किन असते. ड्राय स्किन असेल तर तुम्ही तुमच्या स्किनवर अशी एक रेष ओढलीत ना तर ती पांढरी रेष दिसते.
हो हो
सो it's हे लक्षण आहे ना की तुमच्या शरीरामध्ये रुक्षता आहे. मग रुक्षता जिथे आहे तिथे तेल अभ्यंग, खोबरेल किंवा तिळाचं तेल हे एकदा तरी दिवसातनं किंवा आठवड्यातनं एकदा पूर्ण अंगाला आपण लावायला पाहिजे की ह्यांनी ह्या कुठल्याही प्रकारचे त्रास आपल्याला त्वचेचे विकार होत नाहीत. आणि तसंच खोबरेल तेल जर कोंडा नसेल तर नक्की लावावं, कोंडा होऊ नये म्हणून.
कोंडा होऊ नये म्हणून रेग्युलर बेसवर.
येस.
आता छान माहिती मिळाली आहे सगळी, पण मनातलं जाणणारी मानसीची गोल्डन टिप काय असू शकते याच्यावर?
सो केसांमध्ये कोंडा आहे आणि आपल्याला तो कमी करायचा आहे तर घरी आपल्या दही असतं, ते फेटायचं पाणी घालून थोडंसं आणि केसांना लावून ठेवायचं अर्धा तास, केस धुवून टाकायचे, हळूहळू कोंडा कमी होतो. किंवा कडुनिंब हे किती औषधी आहे स्किनसाठी, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल अशी सगळ्या त्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीज आहेत. सो जर आपण आंघोळीला डोक्यावरनं जे पाणी घेणार असतो त्याच्यामध्ये जर कडुनिंबाची पानं घालून ठेवली तर गरम पाणी असतं, त्याच्यात त्याचा अर्क उतरतो आणि त्यांनी आपण त्या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे, म्हणजे केसातला कोंडा कमी व्हायला आपल्याला मदत होत असते.
बरोबर. आणि हे कडुलिंबाचा जो पाला आहे त्याची जी पावडर आहे ती दह्यामध्ये मिक्स करून तो मास्क लावला तरी त्याचा बराच फरक पडतो.
त्यांनी डबल इफेक्ट आपल्याला एकत्र मिळू शकतो.
<laughs> तर ह्या गोल्डन टिप होत्या.
परफेक्ट. आणि पोट साफ होणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यासाठी जर तुम्हाला पोट साफ होण्यासाठी तुम्ही रात्री 10 मनुका पाण्यात भिजत घालून ठेवायच्या आणि त्या तुम्ही खायच्या, म्हणजे त्यातनं तुमचं हिमोग्लोबिन चांगलं तयार होतं, रसधातूची निर्मिती होते आणि तुमचा रसधातू चांगला तयार झाला तर तुमची जी स्किन असते ना ती तजेलदार राहते, ड्राय होत नाही आणि आपोआप कोंडा निर्माण होण्याची प्रक्रिया कमी होते.
क्या बात आहे. Thank you so much Mansi.
Yes.
खूप उपयुक्त माहिती होती ही.
Thank you.
निश्चितच माझ्या सबस्क्रायबर्सला याचा फायदा होणार आहे. तर आता नवीन विषयासह भेटूया पुढच्या व्हिडिओ.